नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, पोलीस भरतीसाठी पाच मार्चला अर्ज भरासाठी सुरुवात होणार आहे आणि मित्रांनो त्यासाठी आता जागा पण जाहीर करण्यात आलेली आहे. तर काही जिल्ह्यांमार्फत आपल्या जागा या जाहीर करण्यात आलेल्या आहे. तर याबाबतचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एस आर पी एफ गट क्रमांक तीन जालना, तर जालनामार्फत आपल्या जागा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ह्याच्या जागा ह्या एस आर पी एफच्या आहे. एस आर पी एफ जालनामार्फत या जागा जाहीर केलेल्या आहे. तर एस आर पी एफ जालनामध्ये एकूण दोनशे अठ्ठेचाळीस जागा, लक्षात ठेवायचं मित्रांनो, दोनशे अठ्ठेचाळीस जागेची या ठिकाणी भरती होणार आहे. यामध्ये सर्वसाधारण जागा असणार आहे एकशे चोपन्न आणि लक्षात ठेवा यामध्ये महिला अर्ज करू शकत नाही. लक्षात ठेवायचं मित्रांनो, यामध्ये महिला अर्ज करू शकत नाही. यामध्ये तुम्हाला खेळाडू दिसेल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्य, गृहरक्षक दल, अनाथ यासारख्या समांतर आरक्षणाचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, एस आर पी एफ जालनामध्ये दोनशे अठ्ठेचाळीस जागेची भरती येणार आहे. तर मित्रांनो नंतर आहे S R P F Solapur. लक्षात ठेवा, S R P F Solapur तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, गट क्रमांक दहा सोलापूर. तर मित्रांनो सोलापूरमध्ये दोनशे चाळीस जागेची भरती येणार आहे. लक्षात ठेवायचं, दोनशे चाळीस जागा एस आर पी सोलापूरमध्ये जाहीर करण्यात आलेल्या आहे. नंतर आहे एस आर पी एफ गट क्रमांक तीन कोल्हापूर. तर बघा कोल्हापूरमध्ये एकशे ब्याऐंशी जागा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेल्या आहे. एस आर पी एफ गट क्रमांक तीन कोल्हापूर. नंतर आहे एस आर पी एफ गट क्रमांक तेरा गडचिरोली. तुम्ही या ठिकाणी बघू शकता गडचिरोली. तर गडचिरोलीच्या एकूण एकशे एकोणनव्वद जागा असणार आहे. गडचिरोलीच्या एकूण एकशे न-, एकोणनव्वद जागा. तर मित्रांनो अर्ज भरताना आपल्या कॅटेगरी जागा व्यवस्थित चेक करायच्या आणि या ठिकाणी समांतर आरक्षण दिलेलं आहे हे पण व्यवस्थित चेक करायचं. ठीक आहे मित्रांनो. तर मित्रांनो नंतर आहे एस आर पी एफ गट क्रमांक पाच दौंड. एस आर पी एफ गट क्रमांक पाच दौंड यामध्ये एकूण दोनशे तीस जागेची भरती होणार आहे. एस आर पी एफ गट क्रमांक पाच दौंड. ठीक आहे. तर नंतर आहे एस आर पी एफ गट क्रमांक सात दौंड यामध्ये दोनशे चोवीस जागा तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. दोनशे चोवीस जागा या ठिकाणी तुमच्या कॅटेगरी जागा दिलेली आहे आणि या ठिकाणी समांतर आरक्षणानुसार जागा या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, दोनशे चोवीस जागा या जाहीर करण्यात आलेल्या आहे एस आर पी एफ गट क्रमांक सात दौंड या ठिकाणी. नंतर एस आर पी एफ गट क्रमांक अकरा, लक्षात ठेवायचं एस आर पी एफ गट क्रमांक अकरा यामध्ये एकूण तीनशे चौवेचाळीस जागा. एस आर पी एफ गट क्रमांक अकरा तीनशे चौवेचाळीस जागा. ठीक आहे, यामध्ये कॅटेगरीनुसार जागा दिलेली आहे आणि या ठिकाणी समांतर आरक्षणानुसार जागा दिलेली आहे. अर्ज भरताना समांतर आरक्षण पाहणे गरजेचं आहे.
आणि शेवटी आहे एस आर पी एफ गट क्रमांक दोन पुणे. तर मित्रांनो, पुण्याच्या सर्वात जास्त जागा तीनशे बासष्टचं जागा लक्षात ठेवायचं. पुणेमध्ये एकूण तीनशे बासष्ट जागा या एस आर पी एफमध्ये भरल्या जाणार आहे. तर या ठिकाणी कॅटेगरीनुसार जागा दिलेल्या आहे आणि या ठिकाणी तुमच्या समांतर आरक्षणानुसार जागा दिलेल्या आहे. अर्ज भरताना मित्रांनो या व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. ठीक आहे. तर मित्रांनो, काही एस आर पी एफ मार्फत आपल्या जागा या जाहीर व्हायच्या आहे. तर उद्या मित्रांनो S R P F bandsman, चालक आणि कॉन्स्टेबलच्या तसेच कारागृहाच्या पण जागा या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहेत. तर पोलीस भरतीबाबतची प्रत्येक अपडेट जी आहे ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. त्यासाठी यूट्यूब चॅनल तुम्ही आता सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, या संपूर्ण जर पी डी एफ तुम्हाला लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. सर्व जागेची पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर वेळोवेळी उपलब्ध केल्या जाणार आहे. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा मित्रांनो. टेलिग्राम चॅनलची लिंक हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. हे व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.